आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाल्यानंतर म्हसवड शहरामध्ये राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या समर्थकांनी भव्य जल्लोष केलेला आहे. यावेळेला गुलाल उधळण करून मुख्य चौकामध्ये फटाक्याची आतिषबाजी करण्यात आलेली आहे. यामध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे विश्वंभर बाबर, विकास गोंजारी, बाबासाहेब माने यांचेसह गोविंदराजे राजे माने, माननीय माजी नगराध्यक्ष विलासराव माने यांचेसह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये म्हसवड शहरातील विविध तरुण मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते बसवेश्वर शेटे, परेश होरा यांच्यासह अनेक मान्यवरांनी फटाक्याची आतिषबाजी केली आणि जल्लोष साजरा केलेला आहे. म्हसवड व शहर परिसरामध्ये तुतारीला मतदान केल्याबद्दल कार्यकर्त्यांनी मतदाराचे यावेळेला आभार मानलेले आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी परिश्रम.